आपल्या किचनमध्ये ह्या अशा काही ह्याला भावनगरी मिरच्या म्हणतात. तर ह्या मिरच्यांपासून म्हणजे भोपळी मिरचीचाच एक प्रकार असतो आणि ही कमी तिखट मिरची असते. ते ह्या मिरचीपासून मी तुम्हाला एक मिरची वडा करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य म्हणजे काय आहे, तर प्रथम ह्या मी मिरच्या घेतल्या आहेत. यानंतर मी तुम्हाला कापून वगैरे कशा करायच्या ते दाखवते. त्यानंतर हे बेसन घेतलं आहे. आधी पहिलं मी ह्या ला लागण्यासाठी मसाला लागतो तो करून घेणार आहे. हे मी तीन बटाटे घेतले आहेत. ह्या बटाट्यांचा मी बटाट्यांना लागणारा हा मसाला मी करणार आहे. म्हणजे आलं लसूण, हे बघा आलं लसूण मिरची असं मी वाटून घेतलं आहे. हा मसाला घालून आपण ही भाजी करणार आहोत आणि मग मी तुम्हाला बाकीची कृती दाखवते. आधी हे साहित्य एवढं आहे, मीठ लागणार आहे याला आणि तेल. हे तेल तापत ठेवते. एक हे आपल्याला दोन तीन बटाट्यांची भाजी करण्या एवढंच तेल हवं आहे. तर हे बघा मी चमचा दोन चमचे तेल घातलं आहे. हे चांगलं गरम झालं की त्याच्यावर आपण पहिल्यांदा काय करणार आहोत, तर हा मसाला परतून घेणार आहोत. म्हणजे आपलं भाजीचा मसाला तयार झाला की मी पुढे दाखवते तुम्हाला कृती. सोलून वगैरे ठेवायचे, तीनच घेतलेत, जेवढा लागेल तेवढाच वापरायचा, बाकीचा उरला तर असाच खाऊनही टाकता येतो, कारण तो चांगला लागणार आहे चवीला. त्याच्यामुळे हे मी असे चटपटीत तुम्हाला वडे करून दाखवणार आहे. एकदम छान वेगळी रेसिपी आहे, चटपटीत वडे. अगदी थेंबर मोहरी घातली आहे, म्हणजे तेल आपलं तापलं आहे का एवढं बघण्यासाठी मी मोहरी घातली आहे. आणि हा आलं मिरची आणि लसूण असा आपण जसा वड्यांना ठेचा करतो तसा मी ठेचा केला आहे आणि तो आता चांगला परतून घेणार आहे. कारण हिरवं घातलं तर ते तिखटही लागतं आणि चवही येत नाही. आता हे असं छान खमंग आपण तळून घेतलं की त्याची चवही छान येते, वडा आपला टेस्टी होतो. हे बघा असंच आता मी हे परतून घेणार आहे. त्यावर थोडी हळद घालणार आहे. कृती बटाटे वड्याचीच आहे पण एक वेगळा प्रकार आहे, नवीन प्रकार आहे आणि झटकन तसा झटकन होणार आहे. तर ही मी हळद घालून घेतली आहे. तर एक मिनिटभर आपला हा मसाला चांगला परतून होऊन दे. तोपर्यंत मी बटाटे सोलून ते जरा असे बारीक करून घेते. हे होतंय तोपर्यंत आपण पिठात हळद घालून घेऊया. थोडीशी हळद, एक चिमूट हिंग, कवराला लागेल एवढंच मीठ. छान खमंग असं तयार झालाय. तर मी घालवून टाकते गॅस. वास सुंदर सुटलाय.
मध्ये एक चिमूटभर तिखट टाकते जरा रंगाला, पण ती मिरची तिखट नाही आहे. तर हे आपण चांगलं ढवळून घेऊया मिक्स केलेलं पीठ. वाटला तर एक चिमूट आपण खाण्याचा सोडा त्याच्यात घालायचा. सो दाटसर पीठ भिजवून घेणार आहोत, वड्यांना भिजवतो तसं. झालं आपलं पीठ आता हे बघा, सुंदर असं आपलं पीठ कालवून झालं आहे, कालवून झालं आहे. ह्या आपण भाजी करणार आहोत आणि हे आपण आता मिरची भरायची आपण तयारी करणार आहोत. त्याच्यासाठी आपण हे मिरची अशी ही बघा फोडून आतल्या बिया काढून घेणार आहोत. त्यामध्ये बिया असतात त्या सगळ्या काढून घेणार आहोत. सगळ्याच ह्याच्यात भरपूर असतात असं नाही, पण ज्या काही असतील त्या आपण बिया काढून घेणार आहोत असं हातानं. तिखट नाही आहे ही मिरची, त्याच्यामुळे असं कोणाला भीती वाटत नाही की बा तिखट लागेल असं. हे बघा, हे असं थोडंसं बी असतं ते काढून टाकायचं आणि पूर्ण पोकळ करून घ्यायची, म्हणजे आपल्याला व्यवस्थित ती भरता येते. जेवढा मसाला आत भरला जाईल तेवढी ती चांगली लागते. हे बघा, बी जास्त नाही आहे. हा मसाला जो तयार केला आहे तो पण यामध्ये घालणार आहोत आणि मीठ घालणार आहे. ही आपली भाजी चटपटीत होण्यासाठी म्हणून मी थेंबर त्याच्यात चाट मसाला घालणार आहे. थोडासा मी त्याच्यात चाट मसाला, ज्याला लिंबू हवं असेल त्याने लिंबू थोडं पिळून तरीही चालेल, म्हणजे तो आणखीन टेस्टी होईल असं. तर हा मी सगळं मळून घेते, हा आपला मसाला सगळा तयार करून त्याचा.
असा कुस्करून घ्यायचा, म्हणून मी जरा जाडा पण थोडा किसला आणि थोडा असाच हाताने केला. असा सुंदर आपण बटाटा सगळा मिक्स करून घ्यायचा आणि मसाला खाऊन बघायचं, हे वड्याचं मिश्रण व्यवस्थित झालं आहे ना तरच त्याची चव आहे. च्या छान अशा घट्ट अशा भरून घेणार, म्हणजे व्यवस्थित त्याच्यात मसाला टाकून अशा भरून घेणार. किती छान आणि सोपी आणि सुंदर कृती आहे बघा, वेगळेपण आहे जरा त्याच्यात. असा फोटो काढा, किती सुंदर प्रकार बघा. आणि भरलाही मसाला व्यवस्थित जातोय, अजिबात काहीही त्रासाची गोष्ट त्यात काही नाही आहे. एकदम सो साधी सोपी कृती आहे ही. आपण आणखीन असं गोडा मसाला वगैरे भरूनसुद्धा, चिंचगुळाची एखादी भाजी भरूनसुद्धा हे तळू शकतो, असाही करू शकतो. तो प्रकार मी परत दाखवेन तुम्हाला वेगळा. झालेला आहे. हे बघा, मी थोडंच केलेलं आहे, जेवढ्या मिरच्या तेवढ्याला लागेल एवढंच बॅटर मी तयार केलं आहे. तर आपण यामध्ये एक एक मिरची बुडवून सोडणार आहोत. हे सगळं काम हातानंच करणं गरजेचं आहे. म्हणजे तेल तापलं काय बघूया. आपलं तेल छानपैकी तापलेलं आहे. एक एक डीप फ्राय करणार आहोत. हे बघा, सुंदर आमटी भात किंवा वरण भात आणि हे असं तोंडी लावणं एक नंबर. आह, सुंदर सुंदर मिरची वडा खाण्यासाठी तयार. व्यवस्थित आपण ते सगळं तेल निथळवून घ्यायचं आणि नंतर आपण टिश्यूवर काढायचं. हा लहान करतो बाऊल.
तेल थोडं जास्त लागतं. किती सुंदर दिसतंय बघा. आहा, किती सुंदर दिसतंय बघा, एकदम टेम्पटिंग. असा हा आपला मिरची वडा खाण्यासाठी तयार आहे. बाहेर पाऊस पडत असला की असं मस्तपैकी काहीतरी करायचं चमचमीत आणि चहा आणि असं हे वडा भजी असं करायचं आणि खायचं. हा वडा बघा किती सुंदर झालाय तो, बघा आत किती सुंदर भरलेला आहे आणि दिसतोय पण बघा किती टेम्पटिंग. जितका तो दिसतोय चांगला तितकाच तो खायलाही छान झालेला आहे. असा हा माझा वड्याची रेसिपी तुम्ही पूर्णपणे बघा आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.